नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. नगरदेवळा कुस्ती मैदानचा खास अपडेट आपल्यासाठी मित्रांनो. मान्य वस्ताद पैलवान ज्योतिराम भाऊ महाजन आयोजित महात्मा फुले केसरी कुस्ती स्पर्धा 2025 15/4/2025 रोजी पार पडणार होते. पण एक कुस्ती मैदान नगरदेवळा कुस्ती मैदान दुःखद घटना झाल्यामुळे कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्तादमध्ये आणि पैलवान लोकांसाठी खास अपडेट आहे मित्र. नगरदेवळा कुस्ती मैदान, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव कुस्ती मैदान 15 एप्रिल रोजी होणारे नगरदेवळा कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्तादमध्ये आणि पैलवान छोकरी याची नोंद घ्यायचे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला नगरदेवळा कुस्ती मैदानचा अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्र. नगरदेवळा कुस्ती मैदान केव्हा होणार त्याचा खास अपडेट आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.